वाशिम जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सरचिटणीस डॉक्टर माधवराव जाधव यांनी आपल्या अठराशे कार्यकर्त्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील समीकरणे बदलली असून वाशिम जिल्ह्यात राष्ट्रवादीमध्ये राजकीय भूकंप आलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये या पक्ष प्रवेशाचा मोठ्या प्रमाणात परिणाम पाहायला मिळणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष तेजनराव वानखडे यांच्यावर विश्वास ठेवून राष्ट्रवादीचे वाशिम जिल्ह्याचे माजी मंत्री सुभाषराव ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि खंबीर नेतृत्वात चंद्रकांत दादा ठाकरे यांच्या निवासस्थानी डॉक्टर माधवराव जाधव यांच्या अठराशे कार्यकर्त्यासह हा प्रवेश हा संपन्न झाला आहे. यावेळी राष्ट्रवादीचे रमेश जाधव, बंडू पाटील हाडे, प्रभाकर सरकटेसह तालुक्यातील इत्यादी नेते मंडळी उपस्थित होती. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. नाशिक जिल्ह्याला धार्मिक आणि सांस्कृतिकरित्या एक आगळे वेगळे महत्त्व आहे. याच नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील श्रीदेव हिरे या कलाकाराने जांभळाच्या फळावर पंढरपूरच्या श्री विठ्ठलाचे अत्यंत सुबक चित्र रेखाटले. या चित्राची समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी झाली असून सोशल मीडियावर सक्रिय असलेल्या नागरिकांकडून या कलाकारांवर कुतूहल आणि कौतुकाचा वर्षाव होत आहे. तर कला विश्वातील त्यांच्या या कामगिरीमुळे नाशिक जिल्ह्यासह महाराष्ट्राचे नाव उंचावले आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. अनेक आंदोलनं करून दरमहा एकवीस हजार रुपये मानधन किंवा वेतन द्या अशी मुख्य मागणी अंशकालीन स्त्री परिचारिकांच्या संघटनेने उमरखेडच्या तहसीलदारांना निवेदन देत केली. याच अनुषंगाने राज्याचे आरोग्य विभागाने अंशकालीन स्त्री परिचारिकांना वेतन देण्यात यावे असा प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे पाठवला आहे. तसेच तीन जुलै रोजी मुंबईत पावसाळी अधिवेशनात देखील आयटक आणि कृती समिती मोर्चाच्या शिष्टमंडळाला दरमहा सहा रुपये मानधन वेतन म्हणून देण्यात येईल असं आश्वासन तत्कालीन आरोग्यमंत्र्यांनी दिले होते. याच पार्श्वभूमीवर समान कामाला समान वेतन द्या या सूत्रानुसार अंशकालीन स्त्री परिचारिकांनी मानधनात भरीव वाढ करण्यात यावी अशी मागणी देखील केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
नव्वदला माझी ऑर्डर आलेली आहे. पन्नास रुपये महिन्यापासून काम केलेलं आहे, तरी आमचा पगार वाढला नाही. फक्त तीन हजार रुपये मिळते. आम्ही काय करावं?
आपण आता यांच्याकडून जाणून घेऊया, तसं आणखीन पण हे त्यांच्याकडून जाणून घेऊया.
बरोबर आहे.
आपल्याला काय वाटतं आता याने जे सांगितलं त्याच्यात काय तथ्य आहे?
सत्य आहे.
आम्ही
बोल ना, तुला काय बोलायचं?
आम्ही पन्नास रुपयापासून करायलो सर, आम्हाला वाढ पाहिजे पगारीची.
ठीक आहे, आपलं काय म्हणणं आहे ताई? आजी,
जे जे त्यांनी सांगितलेलं ते म्हणणं बरोबरच आहे, खरोखरच आहे. आम्ही तीन हजार महिना पन्नास रुपये महिन्यापासूनच करायलो, पण आता तीन हजारच भेटते. आम्ही करायचं काय? आणि ते पण पगार दोन दोन तीन तीन महिने होत नाही. आम्ही काय खायचं आणि काय कसं करायचं?
आपलं काय म्हणणं आहे?
बरोबरच आहे. तीन हजार रुपयात एका एका महिन्याचं राशन सुद्धा होत नाही. पण आम्ही जगावं काय तीन हजार रुपयात? शासनाला ही आमची कळकळीची विनंती आहे की शासनानं आमच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं. आमची पगार कमीत कमी सहा हजार.
ताई, आपलं काय म्हणणं आहे आता थोडक्यात सांगा.
आमची मागणी एकवीस हजार आहे सर. सहा हजार मंजूर केलेले आहे, ते पण निघाले नाही.
ठीक आहे, आता इथं आपण जाणून घेऊयात काही आणखीन यांच्यासोबत आलेले आहेत, त्यांचं सुद्धा म्हणणं आपण ऐकून घेऊ. आपलं काय म्हणणं आहे भाऊ? या सगळ्या जे आलेल्या आहेत महिला महामंडळ या ठिकाणी सध्या परिचारिका जेवढ्या का ताई आहेत, आरोग्य सेविका, यांच्या संदर्भात आपण काय सांगसाल?
खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घेणं आरोग्य यंत्रणेतला सगळ्यात शेवटचा घटक आणि मुख्य घटक म्हणजे या आपल्या अंशकालीन स्त्री परिचारिका यांनी ज्या कष्टांनी त्या ठिकाणी आपली कर्तव्य बजावलीत आणि ज्या पद्धतीनं त्या लोकांची सेवा केली, खऱ्या अर्थानं आता जी मोठी माय बोलली की एकोणीसशे एकोणनव्वदला झालेली ऑर्डर आणि पन्नास रुपयाच्या मानधनावर केलेलं काम आजच्या वेळेस आजच्या धकाधकीच्या आणि महागाईच्या कालखंडात जगत असताना हजार पंधराशे रुपयाचा गॅस असताना तो गॅस महिनाभर चालत नाही. यांनी तीन हजाराचा आपला कुटुंबाचा गाडा कसा धकवावा? शेवट मजुरी करायला निंदायला जाणारी बाई दीडशे ते दोनशे रुपये मजुरीने जाते आहे आणि यांना शंभर रुपये मजुरीने अजूनही तीन हजार रुपयावर ताटकळत ठेवलंय. त्या बा बाईनं बोलताना एक वाक्य केलंय, एकवीस हजार रुपये मानधन. ठीक आहे, एकवीस नाही तर नाही, यांना सहा हजार मंजूर झाले. संबंधित यंत्रणेला या माध्यमातून असं सुचवू इच्छितो की यांची मानधनं वेळेवर झाली पाहिजे आणि ती मानधनं जेवढी मंजूर केली तेवढी तर व्हायलाच पाहिजे. नाही जर झाली तर मी, माझं वैयक्तिक कुटुंब, आम्ही या आमच्या लाडक्या बहिणींसोबत निश्चित रस्त्यावर उतरून लोकशाहीच्या मार्गानं येणाऱ्या काळात लढाई लढू आणि यांच्या संपाला मी जाहीर पाठिंबा देतोय. या आया बहिणींची पगार वेळेवर व्हायलाच हवी आणि त्यांचं मानधन वाढवून मिळायलाच हवं, कारण आरोग्य यंत्रणेतला शेवटचा घटक जर उपाशी राहत असेल तर वरच्या पदांना त्याची जाणीव व्हायला हवी. टी एच ओ असतील, डी एच ओ असतील किंवा संपूर्ण आरोग्य यंत्रणा ज्या दिवशी संपावर जाईल तेव्हा इथल्या सामान्य माणसाला आरोग्य सेवा मिळणार नाही, याची या प्रशासनानं दखल घ्यावी आणि या आया बहिणींना फार काळ ताटकळत न ठेवता या सुद्धा तुमच्या लाडक्या बहिणीच आहेत. लाडक्या बहिणींचे हप्ते जसे वेळेवर करता, यांचं वाढीव मानधन आणि यांचं रखडलेलं मानधन वेळेवर करावा. नाही एकवीस हजार, निदान पंधरा हजारानं तरी सुरुवात करावी आणि येत्या काळात त्यांना एकवीस हजारापर्यंत ते मानधन करावं एवढी मागणी करतो आणि माझा पाठिंबा या संपाला दर्शवतो. धन्यवाद.
आपण पाहिलेले सगळ्या तालुक्यातून आलेले आहेत, या सगळ्यांची रास्ता मागणी एवढीच की सरकारने आम्हाला.
दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या सार्वत्रिक संपामध्ये कृषी समितीच्या सर्व संघटक सहभागी असल्यामुळे अशा गटप्रवर्तकांचे सर्व कामकाज बंद राहणार असल्याची सूचना तसेच त्यांनी केलेल्या विविध मागण्यांचे निवेदन अशा अनेक गटप्रवर्तक संघटना यांच्याकडून उमरखेड तालुक्यातील तहसीलदार आणि आरोग्य अधिकाऱ्याकडे देण्यात आली. अशा गटप्रवर्तक यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, आरोग्य विभागात त्यांच्यासाठी दहा टक्के जागा आरक्षित ठेवा, जानेवारीपासून थकीत असलेला मोबदला तसेच टीम बेसवरील मोबदला त्वरित द्या, अशा विविध महत्त्वाच्या मागण्या या निवेदनात नमूद करण्यात आल्या आहेत. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
सर, आम्ही सहा महिन्यापासून आमचा पगार नाही झालेला आहे, मानधन आमचं, आणि त्याच्यासाठी मोर्चा सगळ्या आशा वर्करवर उपासमारीचा वेळ आलेला आहे.
हां,
आणि प्रत्येक तालुक्यामध्ये असंच आहे, पण आमच्या इतर सर्वच आशा वर्करची परेशानी खूप चालू आहे. आणि सहा महिन्यापासून पेमेंट न केल्यामुळं सर्व आशा वर्कर मुलांची घरची अडचण भरपूर चालू आहे त्यांची, त्याच्यामुळं हे निवेदन द्यायसाठी आम्ही तहसीलदार साहेबाला आलेलो आहोत.
किती महिने झाले तुम्हाला तुमचं एक तर वेतन व्यवस्थित होत नाही आहे?
वेतन व्यवस्थित होत नाही आणि सहा महिन्यापासून तर बिलकुलच झालेलं नाही कोणतंच आमचं कामाचं सुद्धा. एक जानेवारीपासून एक जानेवारीपासून झालेलं नाही.
याच्या एक एक जानेवारीपासून आपलं काय म्हणणं आहे?
आमचं हेच म्हणणं आहे सरांना की आमचे नियमित इतर कर्मचाऱ्यासारखं आमचं पण दर महिन्याला वेतन करावं पाच तारखेपर्यंत, कारण आम्ही पण खालच्या श्रेणीचे कर्मचारी जर असलो तरी काम आम्ही वरच्या श्रेणीचे सगळ्याच लोकांचं करतो.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आमच्यावर असा अन्याय करू नये स या आरोग्य खात्यानं आणि आमचं सरकारनं.
सरकारने आणि वेळेच्या वेळेवर.
वेळच्या वेळेवर आमचं मानधन एक जानेवारीपासून आमचं कामावर आधारित मानधन नाही आणि वाढीव मानधन पण नाही. आरोग्यवर्धिनीचे पैसे नाही. भरपूर अडचणी निवेदनमध्ये आम्ही दिलेले आहेत.
आपण जाणून घेतल्या त्यांच्या एक तर प्रतिक्रिया, आणखीन काही जणांच्या जाणून घेऊयात. आपल्याला काय म्हणायचं आहे ताई या संदर्भात? यांनी जे सांगितलं ते काय वाटते तुम्हाला?
मला वाटते सर की आम्हाला आम्ही आमच्या कामाचा जे मोबदला देतात सरकार आम्हाला, तर आम्हाला महिन्याच्या वेळेमध्ये जर भेटलं समजा, तर आम्ही याच्यापेक्षा बी चांगलं काम करू आणि गावामध्ये आरोग्याविषयी सगळ्या माहिती देऊ. पण आम्हाला नाही का आमची आशाची निराशा सगळं शासन करत आहे. प्रत्येक महिन्यामध्ये आम्हाला आमचं मानधन मिळावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
आपण आता आपण ऐकलेलं आहे, आशा वर्कर जेवढ्या काही ताई आहेत त्यांचं सगळ्यांचं म्हणणं पडलं की शासनानं आम्हाला वेळच्या वेळ आमचं मानधन वेतन जे काय तुम्ही ठरवून दिलेलं आहे ते आम्हाला मिळण्यात यावं. आपलं काय म्हणणं आहे ताई?
आमचं म्हणणं एवढंच आहे सर की म्हणजे आम्ही जे गावात काम करतो त्याबद्दलची आम्हाला कोणत्याही गोष्टीची खंत नाही. आम्ही पाण्या पावसा झडीत आम्ही आमच्या घरी काही आहे की नाही, किती जरी उपासमारीची वेळ आमच्यावर आलेली आहे तरी आम्ही ते इतर समाजापुढे कधीही अडचण दाखवत नाही. पण ज्यावेळेस प्रत्येकाच्या भावना असतात, प्रत्येकाला संसार असतो, घरामध्ये प्रत्येकाला पैशाशिवाय काहीच चालत नाही सर. जरी आम्ही बाहेर जरी उपासमारीनं राहू शकलो तरी पण घरातलं काही चालत नाही. एका शिक्षकाच्या समोर जर गेलो, लेकराची जर फीस आणली तर ते सर म्हणतात मॅडम आधी फीस घेऊन या आणि नंतर लेकराला शाळेत पाठवा. सर आम्ही प्रत्येक अशी आमची जे आहे ते अडचण आम्ही प्रत्येकासमोर सर मांडू शकत नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की शासनानं आमची जे पेमेंट होते तेवढी आमची महिन्याच्या महिन्याला द्यावं आणि वेळीच करावं. आमच्यावर एवढी उपासमारीची वेळ आहे की आज आम्हाला डिसेंबर महिन्याचं मानधन आमचं थकीत राहिलेलं ते आमचं कालच्या दोन तारखेला पडलेलं आहे. तर असे आमचे दिवस कसे काढायचे सर? डिसेंबर महिन्याचं राहिलेलं आत्ता पडलेलं आहे सर,
बापरे, आपण पाहतो मागच्या.
म्हणजे एकाच महिन्याचं पडलेलं आहे. तर त्या दहा हजार रुपयामध्ये वाढीव मानधनामध्ये सांगा सर आम्ही संसार चालवावा की लेकराचं शाळेचं बघावं की सगळ्याचा खर्च कसा चालवावा? प्रत्येकाचा कोणाचा पती बिमार आहे, कोणाचे आईवडील आहेत, म्हातारे आईवडील सांभाळायचे. आधीच आम्हाला कसा तुटपुंजा पगार मिळतो आणि ते आम्ही चांगल्या प्रकारे समजा सर त्याचं स्वागत करतो आणि ते जर आम्हाला वेळीच नाही भेटला तर सांगा सर आम्ही कसं चालायचं? याच्यासाठी सुद्धा आम्हाला झुंज करावं लागते की सर आमचा पैसा द्या, शासन आमचा पैसा द्या. ज्या त्या जागेवर पाण्या पावसाचे दिवस सोडून आम्ही हा बघा सर टी एच ओ ऑफिसला जाऊन आलो आहे आणि हे बघा तहसीलला सुद्धा आलेलो आहोत, अजून आम्हाला समोर जायचं आहे. आम्ही असं सगळं तक्रार करून करून आमचा पैसा का मिळतो सर? आम्ही अशी कोणाची निराशा करतो का? आशाचीच निराशा का करतात फक्त आशाचीच निराशा? आम्ही कोणताही जरी आलं तर हसून खेळून सर आम्ही गावातलं प्रत्येक काम एवढ्या उत्सुकतेनं आनंदानं करतो सर. कोणता थुंकी नमुना जर घ्यायचा झाला तर सर सगळ्या मोठ्या मोठ्या वरिष्ठाचे स्वागत यवतमाळसारख्या ठिकाणी होता सर. आणि ज्या वेळेस आम्ही थुंकी नमुने त्याचे घेतो तर आम्हाला एक एक दिवस जेवण जात नाही सर. त्याच्या डब्याचं झाकण आम्हाला स्वतः लावावं लागते स्पुटम घेताना सर. तरी पण आम्ही हे काही करत नाही. का बा चला आपलं चांगलं काम आहे, आपला पैसा भेटते म्हणूनच आम्ही करतो ना सर, आमचे लेकरं बाळ सुखात राहतील म्हणूनच. पण आज आम्ही एवढं निराशेनं इथं आलेलो आहोत सर. खरंच खरंच सांगायचं सर, ते दहा हजार रुपये आमचे एकाचं उचलले की नाही कर्ज तिकडंच गेले तर सांगा शाळा.
यवतमाळ जिल्ह्यातील भूमिगत गटार योजनेमुळे निर्माण झालेल्या रस्त्याच्या दुरावस्थेला कंटाळून अखेर काँग्रेस कमिटी आणि तालुका काँग्रेस कमिटीच्या शिष्टमंडळाने थेट महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयात ठिय्या आंदोलन छेडीत प्रशासनाला जबाब विचारला आहे. या आंदोलनाचे नेतृत्व यवतमाळ शहराचे काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर अनिल देशमुख, तालुका काँग्रेस अध्यक्ष रमेश भिसनकर आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवी ढोक यांनी केले. या भूमिगत गटार योजनेचे काम गेल्या काही महिन्यापासून सुरूच आहे, तर नियोजन शून्यता, अर्धवट आणि ढिसूळ कामकाजामुळे शहरातील अनेक भागातील रस्त्याची अवस्था बिकट झाली असून पावसाळ्यात या समस्यांना तोंड वर काढलंय. त्यामुळे नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयासमोर सुमारे दोन तास ठिय्या आंदोलन करून संबंधित अधिकाऱ्यांना नागरिकांच्या समस्या ऐकण्यास भाग पाडले. यावेळी अभियंता प्रफुल्ल व्यवहारे आणि संबंधित विभागाचे इंजिनियर तसेच कॉन्ट्रॅक्टर यांनी आंदोलनकर्त्याशी चर्चा करून रस्त्याची तात्काळ आणि दर्जेदार व्यवस्था करून देण्यात येईल, तसेच कामाची गुणवत्ता नियंत्रणासाठी तज्ज्ञ समितीची नेमणूक केली जाईल असे लेखी आश्वासन दिले. या आंदोलनाला नागरिकांचा देखील उत्स्फूर्त पाठिंबा मिळाला आहे आणि जनतेचा उद्रेक अखेर प्रशासनापर्यंत पोहोचला. कामे सुरू ठेवायची आणि नागरिकांचे हाल करायचे हे अजिबात खपवून घेतले जाणार नाही, असा इशारा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष देशमुख यांनी दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निळकंठ मानकर यांनी.
पाणीच निघत नाही.
हा
तिथचे जेवढे चंबर आहेत ना वाघापूर पट्ट्यातले, ते पूर्ण भरलेले आहेत.
हा हा. ते साहेब शेवटचं चेंबर आहेत, फक्त सगळे नाही आहेत. लोक बघा तिथले सगळे जण खुश आहेत.
कनेक्टिव्हिटी राहिले समोरची, पाणी नाही ते
प्रत्येकाने सुरुवातीला तर त्यांनी जोडून घेतलेलं होतं.
साहेब, मी त्याच प्रभागात राहतो. आज परवाच्याच दिवशी तुमचे यांचे कर्मचारी नाही का पूर्ण
ते चोकअप झाले, नाही नाही चोकअप झाले होते.
चोकअप झालेलं काय होतं साहेब याचं?
मोठे टाक्या खोलल्या होत्या, पूर्ण पाणी जसं तसंच आहे.
नाही नाही नाही.
त्यांच्या ते सक्सेस नाही झालं, डबल झाकून ठेवलं.
चोकअप म्हणजे चोकअप झाले आहेत काही ठिकाणी.
हा.
किल्ले धारूर शहराचे ऐतिहासिक वैभव असलेले महादुर्ग किल्ल्याकडे जाण्यासाठी कच्चा रस्ता असून हा रस्ता पूर्णपणे खराब झालेला आहे. तर रस्त्याच्या बाजूने बाभळीचे झुडपे वाढलेली आहेत. महादुर्ग किल्ल्याला भेट देण्यासाठी महाराष्ट्रासह बाहेरून राज्यातून पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात. त्यामुळे किल्ल्याकडे जाणाऱ्या रस्त्याचे डांबरीकरण, मजबूतीकरण आणि रुंदीकरणासह सुशोभीकरण तसेच अतिक्रमण हटवण्यासाठी विशाल सराफ यांनी तहसीलदार यांना निवेदनाद्वारे आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. रस्त्याच्या कडेने पथदिवे लावण्यात यावे, गैरप्रकार होत असल्यामुळे सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे, मुख्य रस्ता मुख्य प्रवेशद्वारापर्यंत बनवण्यात यावा, महादुर्ग किल्ल्याच्या मुख्य रस्त्यावर झालेले अतिक्रमण देखील काढण्यात यावे, यासह अनेक मागण्यांचे निवेदन पत्रिका सामाजिक कार्यकर्ते विशाल सराफ यांनी तहसीलदारांना दिली. या निवेदनाची दखल न घेतल्यास आमरण उपोषण करणार असल्याचं देखील त्यांनी या निवेदनात म्हटलं आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
किल्ले धारूर शहराचे ऐतिहासिक वैभव असलेले किल्ल्याकडे जाण्याचा रस्ता अत्यंत खराब असून तसेच रस्त्याच्या कडेने येड्या बाबळीने वेढलेला आहे. इथं गैरप्रकार होत आहेत. या गैरप्रकार टाळण्यासाठी सी सी टी व्ही बसविण्यात यावे. तसेच रस्ता रस्त्याच्या कडे किल्ल्याकडे येणाऱ्या रस्त्यात सुशोभीकरण करण्यात यावे. पुन्हा हे जे किल्ल्याकडे येणारा रस्ता आहे, या रस्त्याच्या कडेने अतिक्रमण, किल्ल्याच्या बाजूने अतिक्रमण झालेलं आहे, हे अतिक्रमण देखील काढण्यात यावे. या मागण्यासह अशा अनेक मागण्या मा मागण्यांसाठी आम्ही तहसील कार्यालय येथे आमरण उपोषण करणार आहोत.
आर्णी तालुक्यातील गोडवे लेआउट येथील रस्त्यावरील अतिक्रमणामुळे येथल्या नागरिकांना, वृद्धांना आणि विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. हेच अतिक्रमण काढण्यासाठी मागील अनेक दिवसापासून मुख्य अधिकारी रवींद्र राऊत यांना निवेदन देऊन विनंती करण्यात आली होती. या गोष्टीला अनेक दिवस उलटून गेले तरी या तक्रारीची दखल घेतली जात नसल्यामुळे परिसरातील नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी सिसोदिया लेआउट येथील महादेव मंदिरापासून मोर्चा काढत नगर परिषदेवर धडक दिली. यावेळी मुख्य अधिकारी रवींद्र राऊत यांना पुन्हा एकदा निवेदन देण्यात आले. येत्या आठ दिवसात अतिक्रमण काढले नाही तर उपोषण करण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आरिफ खान आणि पूजा ढोले यांनी. कोल्हापूर येथील पी एम श्री महात्मा फुले महाविद्यालयात इयत्ता सहावीचे वर्गात संस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये कोल्हापूर महानगरपालिकेचे स्वच्छता दूत अमित अरुण देशपांडे यांनी मार्गदर्शन केले. यामध्ये त्यांनी चांगल्या सवयी, मोठ्यांचा आदर, आपले कर्तव्य आणि जबाबदारी तसेच स्वच्छतेविषयी दैनंदिन जीवनातील छोट्या छोट्या प्रसंगातून संवाद साधत विद्यार्थ्यांना संस्काराचे महत्त्व उत्कृष्टरित्या पटवून दिले. या शिबिराचे आयोजन वर्ग शिक्षिका स्वाती चौगुले यांनी केले असून या शिबिरासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका अनुराधा शिंत्रे मॅडम यांची प्रेरणा मिळाली. यावेळी शाळेच्या सर्व शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी उत्साहाने यात सहभाग घेतला होता. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमित देशपांडे यांनी.
सप्तपदीचे पालन करेन. मी दरवर्षी एक तरी झाड लावून त्याचे संवर्धन करेन. मी कचरा उघड्यावर टाकणार नाही. तो कचरा वर्गीकरण करून महानगरपालिकेच्या घंटागाडीत देईन. मी पाण्याचा प्रत्येक थेंब जपून वापरेन. मी जलस्रोतांचे प्रदूषण करणार नाही.
अशा नवीन आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.